नमस्कार, तर आज आपण आहोत नेरूर वाघोसेवाडीमध्ये आणि त्याचं कारणही तसंच विशेष आहे, कारण आज आपल्याला जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा गणेश विद्यालय नेरूर वाघोसेवाडी आणि नवजीवन वाघोसेवाडी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने एक अनोखी अशी स्पर्धा दरवर्षी भरवली जाते. आम्ही दरवर्षी प्रयत्न करतो ही बातमी कव्हर करण्याचा, परंतु आज योग जुळून आलेला आहे Aapli Sindhunagari News चॅनलवरती आणि आपल्यासोबत अशी विशेष माहिती देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत नेरूर गोंदियाळे शाळेचे शिक्षक श्री प्रसाद कुंटे सर. आणि गेली कित्येक वर्षे या नेरूर वाघोसेवाडी शाळेमध्ये त्यांनी मुख्याध्यापक म्हणून सुद्धा जबाबदारी सांभाळलेली आहे. आपण त्यांच्याकडूनच याविषयीची अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय सांगाल, या खापरी चषक दोन हजार चोवीस आम्ही पाहतोय आयोजित केला, दरवर्षी आयोजित केला जातो, याच्याविषयी तुम्ही काय माहिती द्याल किंवा काय भावना व्यक्त कराल?
गेली पाच सहा वर्ष इथे खापरी चषक म्हणून जो पारंपरिक खेळ आहेत आपले, म्हणजे गोंट्यातून धावणे, चमचा गोटी किंवा आट्यापाट्या हा सांघिक गेम, अशा प्रकारचे जुने गेम, म्हणजे तत्पूर्वी आपण मला तर झाडावरून काय ते काय म्हणतो आपण त्याला होते,
बर,
शिरकोंड्याचा खेळ.
हां, असा तो पण खेळ असे सुद्धा इथे घेतले जायचे आणि एक वेगळा आनंद मुलांना देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. आणि हे फक्त मर्यादित आहे नेरूर गावापुरतं, म्हणजे तालुकास्तरीय आम्ही ही स्पर्धा घेत नाही. ही नेरूर गावातल्या मुलांना आनंद मिळावा, म्हणजे थोडक्यात एक बाल आनंद मिळावा आणि खापरी चषक त्या सर्व मुलांना आम्ही इथे आमंत्रित करतो. आणि हे जुने पारंपरिक खेळ जे आज कुठेतरी कालबाह्य होत चालले आहेत ते आम्ही खेळवण्याचा प्रयत्न जोरदार करत होतो. राक्षसाला खडे चारणे अशा प्रकार छोटे छोटे खेळ आहेत, पण आनंद देणारे आहेत, स्पर्धा करणारे आहेत आणि मुलांची जिज्ञासा वृत्ती वाढवणारे आहेत आणि ते घेण्याचा
म्हणायला हरकत नाही. तर काय सांगाल या स्पर्धेविषयी?
ही स्पर्धा जवळजवळ सहा वर्षापूर्वीपासून आम्ही चालू केली. चालू करताना इथे आम्हाला पालकांचा सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि इतर शाळेंचे सुद्धा पा म्हणजे विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा येथे आनंदाने येतात त्यांना समजल्यानंतर, आणि ते पण चांगलं सहकार्य करतात इथे आम्हाला. आणि आम्ही इथे प्रत्येक मुलाला बक्षीस देतो, कोणी एखादा नाही मिळालं तरी त्याला आम्ही बक्षीस घेऊन पाठवतो, नाराज कोणालाही करत नाही इथे.
नक्कीच. आणि इथे मी मगासपासून बघितलं की चहा पाण्याची सुद्धा उत्तम व्यवस्था त्या मुलांसाठी केलेली आहे आणि मैदान सुद्धा फार सुंदर आहे, जिथे कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा प्रकारचं मैदान आहे.
नमस्कार, मी मंजुनाथ सुभाष फडके, ग्रामपंचायत सदस्य नेरूर. तर अतिशय या ठिकाणी गणेश विद्यालयामध्ये अ, सकाळपासून क्रीडा स्पर्धा चालू आहेत. राजा शृंगारे अतिशय धडपडत आहेत. अ, लुप्त होत चाललेले हे खेळ या ठिकाणी खेळण्यात येत खे खेळवले जात आहेत आणि अतिशय अ, चांगल्या प्रकारे सकाळपासून लहान मुलं आलेली आहेत. तसं जवळपास पाच सहा शाळेंचा या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि हे असे खेळ, लुप्त होत चाललेले खेळ अ, ग्रामीण स्तरावर चालू आहेतच, पण तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर सुद्धा घेतले जावेत आणि त्यासाठी जे काय राजा शृंगारेंना किंवा अन्य कोणाला सहकार्य लागेल ते आम्ही नक्कीच करू. सकाळी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, सरस्वती देवीचं पूजन झालं, भारत मातेचं पूजन झालं आणि उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी खेळांना सुरुवात झालेली आहे. अतिशय शांत पद्धतीने आणि चांगल्या रीतीने, शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी खेळ चाललेले आहेत.
आणि या स्पर्धेचे शिल्पकार आहेत रामचंद्र शृंगारे उर्फ राजा शृंगारे, जे स्वतः वनौषधी अभ्यासक आहेत. दुर्मिळ वन वनस्पतींचा ते अभ्यास करत असतात आणि त्यांचं हे संशोधनपर कार्य सुरू आहे. आणि याची दखल घेत अलीकडे सावंतवाडी संस्थान मराठा समाज यांच्या वतीने मराठा समाज गौरव पुरस्कार जो दिला जातो तो त्यांना यावर्षी जाहीर झाला आणि अलीकडे दोन दिवसापूर्वी हा सत्कार सोहळा देखील पार पडलेला आहे. अशी ही अनोखी आसामी आपल्यासोबत आहे, एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व राजा शृंगारे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या खापरी चषक दोन हजार चोवीस स्पर्धेविषयी. खापरी चषक, नमस्कार राजा शृंगारे, Aapli Sindhunagari news चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अनोखी अशी स्पर्धा आणि एक युनिक असं नाव आपण पाहतोय, खापरी चषक. नेमका काय त्याचा अर्थ आहे? खापरी चषक असंच नाव या स्पर्धेसाठी ठेवावं असं तुम्हाला का वाटतं?
कारण आम्ही ज्यावेळी शाळेत जात होतो त्यावेळी शाळेमध्ये पहिली बा बालवाडी नव्हती. आम्ही ज्यावेळी शाळेत जाऊन नुसतं वर्गात जाऊन बसायचो त्याला आम्ही खापरीत जाणे म्हणायचो. ती खापरीत जाणे. आणि जी शाळेची पाटी असायची आमची पूर्वी दगडाची, ती फुटली की त्या खापरीवरती वेगवेगळे डिझाईन काढणे, ती खापरी आम्ही म्हणून ठेवायचो जपून. ती खापरी आम्ही त्यावेळी मनात जपून ठेवली होती. आणि ज्यावेळी हा खेळांचा विषय आला, जुने जे आम्ही ज्यावेळी खेळ खेळलो ते कुठेतरी नष्ट होतील, की कुठे नष्ट होण्याच्या मार्गावर होते, म्हणून ही स्पर्धा आम्ही चालू केली. गेली सात वर्ष ही स्पर्धा चालू आहे आणि ती अविरतपणे आम्ही करतो.
अतिशय सुरेख काम तुम्ही या निमित्ताने करताय. विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारे क्रीडात्मक उत्साह जागवताय, एक वेगळी जनजागृती म्हणावी लागेल, कारण हे लुप्त होत जाणारे, संपत जाणारे असे खेळ आहेत. त्याचा वारसा पुढे वृद्धिंगत व्हावा किंवा तो वारसा हस्तांतरित व्हावा यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. नेमकं या स्पर्धेचं स्वरूप कशा प्रकारचं आहे?
या स्पर्धेमध्ये हे जुने जे गेम आहेत, म्हणजे आपलं जे चमचा गोटी म्हणा, गोंट्यात पाय घालून धावणे म्हणा, किंवा कोंबडा झुंज म्हणा, किंवा हातीकाठी, जे आम्ही हातीकाठी जो गेम आहे जो आम्ही गुरावरती गेल्यावरती खेळायचो, म्हणजे गुरावरती गेल्यानंतर काठी असते प्रत्येकाच्या हातात, ती घेऊन आम्ही त्या ठिकाणी खेळायचो. तो गेम कुठेतरी लुप्त होत चालला, तो गेम पुन्हा याच्यामध्ये आणला. म्हणजे जे जुने जुने गेम आहेत, बरेचसे गेम आहेत जे आता कुठे कालांतरात दिसतच नाही, मुलं फक्त त्या मोबाईलमध्ये घुसलेली असतात. त्या मोबाईलमधून बाहेर काढण्यासाठी हे गेम खेळले पाहिजेत.
जसं की कोणकोणत्या प्रकारचे खेळ आहेत?
जे आता आपण बघितले ते संगीत खुर्ची वगैरे आम्ही जे खेळ खेळलो, तळ्यात मळ्यात म्हणा, जे आपण नुसते टायर चालवणे म्हणा, हे आम्ही जुन्या वेळी ते व्यायाम करायचो.
टायर चालवणे.
रिंग चालवणे म्हणा, पण रिंग चालवणे आम्ही घेतला नाही स्पर्धेमध्ये, तो घ्यायचा आहे.
आणि एक सुद्धा एक अनोखा खेळ तिथे पाहायला मिळाला, राक्षसाला खडे चारणे.
खडे चालणे.
एक वेगळंच म्हणजे आमच्यासाठी सुद्धा अतिशय विस्मयकारक अशी गोष्ट होती.
हा
अनेक वेगवेगळे खेळ आम्हाला पाहायला पाहिजे, आम्हीही पाहिले नव्हते, कदाचित आमच्यापर्यंत ते पोहोचले नसतील, पारंपरिक खेळ आहे ते.
हा
पण ही संकल्पना नेमकी तुम्हाला कशी सुचली?
मी पूर्वी आम्ही हे खेळ खेळत होतो आमच्या मंडळाकडे, सिद्ध महापुरुष मंडळाकडे हे जुने खेळ खेळ खेळायचो. नंतर ते कालांतराने कुठेतरी आम्हाला ही स्पर्धा दृष्टिकोनातून म्हणजे शाळेला शाळेच्या अभ्यासक्रमात हे कुठेतरी यायला पाहिजे. शाळेमध्ये हे गेम आले तर मुलं कुठेतरी त्या गेमामध्ये व्यायाम होतो चांगल्यापैकी. म्हणजे आताच्या मुलांचा गेममध्ये व्यायाम होतो असं नाही, सगळेच गेम ते मोबाईलमध्ये खेळत असतात, मग व्यायाम होत नाही, मग नजरेचे प्रॉब्लेम होतात. मग असे खेळल्याने त्याची स्मरणशक्ती वाढते अशा गेमांमुळे. म्हणून हे गेम चालू केले आणि हे आज असे चालू ठेवले.
ठीक आहे, पण कोणतंही कार्य ज्यावेळेला आपल्या मनात रुंजी घालू लागतं किंवा आपण त्याला मूर्त स्वरूप आणण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला एकट्याचं हे का कार्य राहत नाही, हा हे खरंच एक सांघिक बळ सुद्धा लाभतं. तर तुम्हाला अशा प्रकारे कोणाच्या कोणाचं पाठबळ लागलं की हे अशा प्रकारची स्पर्धा यशस्वी करण्यात? स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी, पाठबळ पुरवण्यासाठी नेहमी मान-, अनेक मान्यवर उपस्थित असतात. आज आपल्यासोबत आहेत नेरूर गावच्या प्रथम नागरिक तथा सरपंच सौ भक्ती गाडी मॅडम. ऐकूया त्यांच्याकडून या स्पर्धेविषयीचं मनोगत.
अ, नमस्कार. अ, जिल्हा प- पूर्ण प्राथमिक शाळा नेरूर वाघोसेवाडी अ, या शाळेमध्ये दरवर्षीच अ, अ, राजा शृंगारे यांच्या संकल्पनेतून अ, खापरी चषक स्पर्धा गेली कित्येक वर्ष भरवली जाते. दरवर्षी ह्या शाळेत अ, पाच शाळा सहभागी होतात. यंदा सहा शा- शाळा सहभागी झालेल्या आहेत. ही स्पर्धा भरवणे म्हणजे कोणा एकट्याचं काम नाही, त्याच्यासाठी अनेक अनेक जणांचं पाठबळ आवश्यक असतं आणि बरेच जण अ, त्यांना सहकार्य पण करतात. आम्ही ग्रामपंचायतीमार्फत सुद्धा आमचे सदस्य आहेत अ, मंजुनाथ फडके यांच्या संयोजनाने ही प्रशस्तीपत्रक अ, त्यांना दिलेली आहेत. तसंच त्यांना काय लागणारं जे अम, आर्थिक अ, पाठबळ म्हणून ते सुद्धा आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तर ही एक वेगळी एक स्पर्धा भरवण्याचं काम राजा शृंगारे अ, अनेक वर्ष करत आहेत. तर त्यांना त्या कार्यक्रमासाठी आणि ह्या अशा प्रकारच्या स्पर्धा अ, त्यांची रानभाज्याविषयी पण अ, त्यांना चांगलं ज्ञान आहे, ते चांगलं त्यांना त्या- त्यांची ओळख आहे आणि त्या त्यांच्या स्पर्धासुद्धा त्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर एवढंच नव्हे तर बाहेर जाऊन सुद्धा त्यांचं मार्गदर्शन करणे किंवा त्या स्पर्धा भरवणे याचं काम ते करतात. अनेक लोक जण त्यांना म- बोलवतात. त्यांचा मराठा अ, समाजातर्फे सुद्धा त्या दिवशी सत्कार झाला. तर असेच त्यांना अ, अनेक उपक्रम त्यांनी घेऊ देत, वेगवेगळ्या स्पर्धा घेऊ दे, त्यांचं नावलौकिक होऊ दे, शाळेचं नावलौकिक होऊ दे आणि मुलांना अशा स्पर्धात भाग घेऊन नवीन नवीन खेळांची ओळख होऊ दे. आणि या सर्व स्पर्धेसाठी आणि या सर्व कार्यक्रमासाठी नेरूर ग्रामपंचायतीच्या वतीने मी सरपंच म्हणून अ, सर्व शाळांना, अ, राजा शृंगारे यांना तसंच सर्वांना अ, खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच मॅडम. आपण पाहतोय की कुठचाही वारसा, सांस्कृतिक वारसा असू दे, क्रीडात्मक वारसा असू दे, जपण्याची तळमळ प्रत्येकाला असते, परंतु हे ज्यावेळेला जपण्यासाठी कुणीतरी शिवधनुष्य उचलतं तर त्याला पाठबळ किंवा त्याला ताकद पुरवण्याचं काम करायचं असतं. आणि तेच आपण पाहतो की नेरूर ग्रामपंचायत जी आहे त्या ग्रामपंचायत सरपंच असू दे, उपसरपंच किंवा इतर ग्रामपंचायत सदस्य असू दे, हे पाठबळ पुरवत आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या स्पर्धा किंवा विविध संकल्पना मूर्त स्वरूपात येत आहेत, यशस्वी होत आहेत. आपल्यासोबत या नेरूरगावचे उपसरपंच सन्माननीय श्री दत्ता म्हाडदळकर सुद्धा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या स्पर्धेविषयीचं मनोगत आणि त्यांनी दिलेल्या शुभेच्छा सुद्धा आपण ऐकूया.
नमस्कार. आज इथे राजा शृंगारे यांनी खापरी चषक स्पर्धा आयोजित केली आहे. गेल्या वर्षी पण मी या स्पर्धेला आलो होतो. सरपंच मॅडम, मी, मंजुनाथ फडके, आम्ही स्वतः त्यांचं ते खापरी खेळलो होतो तिकडे, लगोरी खेळलो लगोरी खेळलो होतो, त्याचा आनंद घेतला होता.
हो, लगोरी लगोरी.
त्याचप्रमाणे भविष्यातसुद्धा त्यांच्या हातात त्यांच्याकडून वेगवेगळे असेच उपक्रम घडवत राहू दे ही या कलेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या या स्पर्धेला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण पाहिलं की सरपंच, उपसरपंच साहेब, त्याचबरोबर नेरूर ग्रामपंचायत सदस्य आणि या नेरूर वाघोसेवाडी किंवा नेरूरमधील ग्रामस्थ सुद्धा या स्पर्धेसाठी किती भरभरून प्रतिसाद देत आहेत आणि त्यामुळे ही स्पर्धा यशस्वी होते. वर्षानुवर्ष ही स्पर्धा सुरू आहे, ती अशीच यापुढेही सुरू राहू देत. आणि या स्पर्धेमध्ये आज सहा शाळा सहभागी होत आहेत. जिल्हा स्तरावरती अजून याच्या दहा पट साठ शाळा सहभागी होतील आणि हेच सर्व मान्यवर त्या स्पर्धेच्या उद्घाटनाला, बक्षीस समारंभाला सुद्धा उपस्थित असेल अशी आपण आशा बाळगूया आणि सर्वांना शुभेच्छा देत, या स्पर्धेला शुभेच्छा देत सर्वांना धन्यवाद व्यक्त करत Aapli Sindhunagari News चॅनलच्या वतीने पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. धन्यवाद. Aapli Sindhunagari News चॅनलसाठी मी देवेंद्र गावडे, कॅमेरामन सौरभ माळवदेसह. धन्यवाद.